हा.
ए, चल ना गौऱ्या, काय करतोय?
ते
तू लिंबू ठेवला का गाडीची आली आली?
थांब.
ए गौऱ्या, लिंबू ठेवला का?
ओके.
तुला बोल गाडी टाकून खाली ठेव ना इथे.
चालेल.
जा पटकन.
तुझ्या साईडला आमचा भाई.
मित्रांनो, मथुर आज आंबी येथे होणाऱ्या बिनजोड शर्यतीसाठी चाललेला आहे. राज विचारतोय मथुरला 3 फेऱ्याच्या मैदानात आणायचं होतं. अरे मथुर बिनजोडचा बादशाह आहे.
थांब एक मिनिट शुभ्या. ते बिटकी धाव. चल.
आज आंबी तालुका बारामती येथे बिनजोड शर्यतीचं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी मथुर चाललेला आहे. मुंबईवरून शुभम दादा पण आलाय, गौरव पण आलेला आहे.
तिथून ठेव रे. हा.
कापी ना सर्व.
हे घे तिकडून. थांब रे, थांब.
ते वाडा गौऱ्या घे तो.
ढकल ते. हा, ते. तिथून ठेव रे.
बोल. पोचतो 11 वाजेपर्यंत. हो, तू कुठं आहे? काय झालं चालू नाही ना अजून? काय नाही ना. येतो 11 वाजेपर्यंत येतो. हा ना, येतो 11 वाजे. अख्खी मुंबई.
शुभम दादा नमस्कार.
नमस्कार.
आपल्याला प्रश्न आहे की बाजीबद्दल काय अपडेट आहे?
बाजी थोडा आपल्या पायामध्ये लंगडतोय, त्याच्यामुळं काल नेलं होतं आपले भोसले आयुर्वेदिक सांगोल्याला.
सांगोल्याला. मग त्या तिथं बाजी आपल्याला आता परत कधी दिसेल?
हा, बघू, त्याने एक महिन्याचा कोर्स दिलाय आपल्याला. एक महिन्यामध्ये होईल कवर. एक महिन्यामध्ये कवर झाला का मग दिसेल मैदानाला.
बर, त्याच्यानंतर त्याचं नियोजन कसं लावणार की बिनजोड की तीन फेरे?
नाही, आपल्याला त्याला 3 फेऱ्यालाच पलवायचं होतं यावर्षी, पण काय त्याच्या पायामुळं त्याला आपल्याला पलवता नाही आलं. बिनजोडला एक फेरा पलतोय तो, एक फेरा पळाल्यानंतर मग त्याच्या पायाला थोडासा दुखापत होते, म्हणजे लागलं बिगलं काय तर पळून आल्यानंतर तो लंगडतोय, त्याच्यामुळं आपण त्याला मैदानामध्ये काढलाच नाही या सीझनला.
बर. आणि बरेच जण इथं कमेंट करून विचारतायत आज मथुरचा पायरा कोण आहे?
मथुरचा पायरा आहेच, आता सर्वांनाच माहिती आहे. असं बघायला गेलं तर आहे बिनजोडचं नियोजन, आता निघालो आहे मैदानाला.
चालेल मित्रांनो, हे आहेत शुभम दादा. आज आंबी तालुका बारामती येथे होणाऱ्या बिनजोडसाठी मथुरला घेऊन चाललेले आहेत.
हो पुढं.
आणि हे आपले बुडा अण्णा, ज्या मथुरच्या नियोजनात नेहमी मदत करतात.
चल लाव ना,
ये बाजूकडे. उचल, हे उचल. की 2 मिनिटं उचलतो. चला मग.
जा तू गाडी.
हो गाडी. पण तुम्ही कसं येणार?
येतो का?
कसं येतंय का?
हो हो चालेल. चला चला मित्रांनो, आता मथुर आंबी येथे बिनजोडसाठी निघालेला आहे, आपण पण जाऊया. राहुल दादा आज आलेले नाहीयेत. वैभव दादा त्यांच्या तेजाला घेऊन कदमवाडीला जे मैदान चालू आहे तीन फेऱ्याचं त्या ठिकाणी गेलेले आहेत. बुलेट राजाच्या खरेदीबद्दल विचारा. बुलेट राजाबद्दल अजून डिटेल्स नाहीत दिले आपल्याला.
पैसे घेतला का?
माळशिरसला येणार आहे का विचारा. नाही, नक्कीच विचारू आपण. आज मैदानात गेल्यानंतर पण त्यांची मुलाखत घेऊ, त्यावेळेस आपल्याला माळशिरसच्या प्रश्नाबद्दल पण समजेल. तर ज्यांना कोणाला प्रश्न होता की आज मथुर नक्की कुठे पळणार आहे, तर मथुर बिनजोडला चाललेला आहे. कदमवाडीच्या तीन फेऱ्याच्या मैदानात नाही, तिथं तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये वैभवदादा तेजाला घेऊन गेलेत. मी कदमवाडीच्याच मैदानावर जाणार आहे, सॉरी बिनजोडच्या मैदानावर. चला मित्रांनो, ज्यांना बाजी बघायचा होता त्यांना दाखवतो बाजीराव 2229.
आवी विचारतोय कुठे आहे बिंजोडचं मैदान. बिंजोडचं मैदान आज आंबी, तालुका बारामती येथे आहे. त्या ठिकाणी आज बिंजोडचं नियोजन आहे आणि मथुरचे बॅनर 8 दिवसापूर्वी सोडलेला. तेजाचा पैरा आणि गट नंबर मला पण जास्त डिटेल्स नाही आहेत, पण तुम्हाला लवकरच अपडेट देतो त्याच्यावरती. हा आहे बाजीराव 2229. माळशिरसला मी 100% येणार ना माळशिरसला. काल बाजीबद्दल अपडेट आत्ता शुभमदादांनी आपल्याला दिलेली आहे. बाजी 1001 हा सांगोल्याला गेलेला आहे. तिथे 1 महिन्याचा कोर्स आहे, तिथे आयुर्वेदिक ट्रीटमेंट आहे. त्याच्या पायाला थोडीशी दुखापत झालेली, त्याचा मसाज वगैरे करून ते येतील. आणि हा आत्ता मी तुम्हाला दाखवतो तो आहे बाजीराव. आपण वैभव कदमांच्या फार्म हाऊसला आहे, त्या ठिकाणी हा त्यांचा बाजीराव, त्यांचा तेजा, तेजा ग्रुप गिरवी यांचा, तो आज कदमवाडीच्या 3 फेऱ्याच्या मैदानाला गेला आहे. आणि आत्ता जस्ट मथुर आंबी, तालुका बारामती येथे होणाऱ्या बिंजोडच्या मैदानासाठी गेलेला आहे. बिंजोड <laughs> तुम्हाला कळेलच तिथे गेल्यानंतर ठरली की नाही, त्याचा पायरा कोण आहे. नवीन खरेदीचा बॅनर नाही टाकला. छोटा मथुर अजून सुद्धा वाटेगावकरांच्या दावणीलाच आहे, राहुलबाईंकडे आणलेलं नाही. मगाशीच शुभम दादाला विचारलं. वैभव दादा बिंजोडला नाही येणार, त्यांचा तेजा ते घेऊन गेलेले आहेत तिथं. बाजीरावची तब्येत अगोदर पहिल्या महिन्यात कमी झालेली, आता चांगली झाली, आता सुधारते, आता रुळायला लागलाय तो इथं. चला तर मित्रांनो, आता आम्हाला पण निघायचंय. मैदानात गेल्यानंतर परत एकदा लाईव्ह येतो. Good day.